शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद येथील पूनम गेट समोर फलक जनजागृती आंदोलनाद्वारे सोलापूरच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधले. शिवसेना ठाकरे गटाकडून महापालिका प्रशासन व महायुती सरकारने सुंदर सोलापूरचे बंदर केल्याचा आरोप करत विविध समस्या मांडल्या. यावेळी निष्क्रिय महापालिकेचा धिक्कार असो, सुंदर सोलापूरचे बंदर सोलापूर करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, निष्पाप लोकांचा बळी घेणाऱ्या महापालिकेचा धिक्कार असो आदी घोषणेने परिसर दणाणून सोडला. सोलापुरात सर्वत्र अस्वच्छता, दुर्गंधी, उघडे चेंबर, गटारी तुंबून वाहने, मोकाट जनावरे, इतर अनेक कारणामुळे सोलापुरात रोगराई पसरत आहे. निष्पाप बळी गेलेल्या मंगल कांबळे यांच्या कुटुंबियांना 25 लाखाची मदत करावी, यासह विविध मागण्याकडे शिवसेनेने लक्ष वेधले आहे. यावेळी सह संपर्क प्रमुख उत्तम प्रकाश खंदारे, महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, अमित भोसले, संतोष पाटील, राजू बिराजदार, लहू गायकवाड यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
इथे समोर बघून बोला.
सोलापूर महानगरपालिका ही शहरात महाराष्ट्रातील एक प्रमुख महानगरपालिका आहे, परंतु या महानगरपालिकेची दुरावस्था आपण बघितली तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली या सोलापूर शहराचा बट्ट्याबोळ झाला. त्यात शहर प्रमुख महेश धाराशिवकर, आपले प्रताप चव्हाण यांनी अनेक आपल्याला आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते याची दुरावस्था दाखवलेली आहे. हे सगळे आपण चित्रण पाहता. हे सगळे हे सोलापूर महानगरपालिकेची दुरवस्था केवळ भ्रष्टाचारी प्रशासनामुळं, भ्रष्टाचारी सत्तेमुळं झालेली आहे आणि तो भ्रष्टाचार या टोकाला बोकाळलेला आहे. हे आपल्याला एक दोन उदाहरणं ठळक या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला माहीत आहे, समांतर जलवाहिनी सोलापूरचा अत्यंत महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न. या जलवाहिनीचं टेंडर निघालं, ते काम माजी माजी महामहिम राज्यपालाच्या पाहुण्याने आंध्रच्या घेतलं, अर्धवट सोडलं, परंतु त्याला काळ्या यादीत टाकलं नंतर, परंतु काळ्या यादीतल्याच ठेकेदाराला हे काम परत देण्यात आलं आणि ज्या महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन कोल्हापूर यांना हे काम मिळालं होतं, त्यांचा मक्ता लवाद नेमून रद्द केला आणि परत काळ्या यादीतल्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं. इतका मोठा भ्रष्टाचार जर असेल स्मार्ट सिटीच्या बाबतीत, तेच आपल्याला एक अधिकारी स्मार्ट सिटीचे प्रमुख CEO होऊन गेले टेंगळे नावाचे, त्यांच्या काळात तर भ्रष्टाचार इतका बोकाळला की स्मार्ट सिटीच्या नावाखाली फक्त काबोगिरी. कुठलाही आता एक HD समोरचा पूल आपण घ्या डोळ्यासमोर, लांब जाण्याची गरज नाही, पाऊस आला तो ब्रिज पाण्याखाली जातो. हे किती दुर्दैवी अवस्था आहे. आणि मग अशा पद्धतीनं जर हे सगळं भ्रष्टाचारी मार्गाने काम चाललेलं असेल तर मग हे सगळं बट्ट्याबोळ होणारच. आता दुर्दैवी गोष्ट, काल भयानक उन्हाळा, हातात 15-15 दिवसाला पाणी सोलापूर शहराला येत होतं.
ज्या आयुक्तांनी हा काळे यादीतल्या ठेकेदाराला पुन्हा काम दिलं आणि त्याच्याकडून फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून घेतली, त्यांनी त्याचं समर्थनसुद्धा जाहीरपणाने केलं की मला त्या समांतर जलवाहिनीवर फिरण्यासाठी ती गाडी लागते अशा पद्धतीनं. मग त्या समांतर जलवाहिनीचं काय झालं, त्या गाडीचा कुठं उपयोग झाला, याचं काही उत्तर नाही. परंतु दुर्दैवानं उन्हाळा भर उन्हाळा 8-8, 10-10 दिवसाला पाणी येत नाही सोलापूर शहराला. आजसुद्धा पाणी नाही, दूषित पाणी येतं. हे सगळं असताना महापालिका आयुक्त मात्र मॉस्कोच्या दौऱ्यावरती आज या ठिकाणी थंड हवेचा आता आस्वाद घेतात. आणि मग हे जर असेल, त्याला या प्रशासनावर, प्रशासकावर कुणाचा वचक आहे का? का ह्या प्रशासनालाच त्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्यासाठी मोकाट सोडलेला आहे?
शिवसेनेनं वारंवार ड्रेनेजच्या विषयावर, रस्त्याच्या विषयावर, मोकाट जनावरांच्या विषयावर, पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेले आहेत. परंतु आम्हाला वाटते की आम्ही सोलापुरात राहत नसून समस्यापूरमध्ये राहत आहोत. सोलापूरच्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मॉस्कोला गेल्यात आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी बेवारस असल्यासारख्या नागरिकांची अवस्था झालेली आहे. शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केलीत, परंतु परवा आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटणीवर येणार आहेत असं वाटतंय. आयुक्त गावाला गेल्यात, खाली सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे, नागरिकांचे जीव जात आहेत, परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही. अशा खुनी महापालिकेला शिवसेना नक्कीच धडा शिकवेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.